नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल फेसबुकमध्ये. जणांची तुमची शंका असेल की 4-4 फवारण्या सोयाबीनमध्ये परवडतात आणि 4 फवारणीची आवश्यकता का नाही, तर या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही बरेच जण खाली कमेंट टाकताल की सोयाबीनचा भाव तुला माहिती आहे का, सोयाबीनला एकरी खर्च किती जातो हे तुला माहिती आहे का, सोयाबीन उत्पादन एवढं म्हणजे एवढा खर्च करून सोयाबीन उत्पन्न काढायला परवडतंय का. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही या संदर्भात कमेंट नक्की करा, कारण काय आहे, सोयाबीन का परवडत नाही किंवा शेतीच का परवडत नाही या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ आपण एक केलेला होता. या व्हिडिओमध्ये पण त्या संदर्भात तुम्हाला माहिती मी देणार आहे. तर आपण 4 फवारण्या करण्यामागचं जे मुख्य कारण होतं मित्रांनो, पहिली फवारणी आपण 8 ते 10 दिवसाच्या दरम्यान केलेली होती. या फवारणीमागचा जो उद्देश होता आपला, यामध्ये काय घेतलेला होता आपण थायमेथोक्झाम लॅम्बडा सायलोथ्रिन, जे की आलिका पडगम नावाने तुम्ही ओळखता, त्याच्यामध्ये निंबोळी अर्क मिक्स करून आपण फवारणी पहिली घेतलेली होती. हे फवारणी घेण्यामागचा आपला उद्देश काय होता, तर डाळीचं जे पान असतं, सोयाबीन उगून आल्यानंतर जे दोन दर बाहेर पडतात ना, दोन डाळी, त्या डाळीमधलं संपूर्ण अन्न त्या झाडाच्या वाढीमध्ये त्याचा चांगला उपयोग व्हावा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की डाळ जर त्याला खरपड्यांनी वगैरे खाल्लं तर डाळीतलं अन्न थोडंसं डॅमेज होत असतं ना, अन्न जर त्याला पुरेपूर न मिळाल्यास त्यातलं जे काही झाडाची ताकद बनणार आहे त्याची ताकद व्यवस्थित बनत नाही. कारण कुठल्याही पिकामध्ये जे की त्या बीजपत्रामधनं जे काही अन्न मिळणार असतं, कारण डाळ म्हणजे दोन बीजपत्र असतात, त्या बीजपत्रामधनं त्याला जे काही अन्न मिळणार आहे त्याची ताकद जोमदार असते मित्रांनो. आपण ॲडिशनल वरून दिलेलं टॉनिक आणि आतमधनं त्या डाळीमधनं घेतलेलं अन्न याच्यामध्ये खूप मोठा बदल असतो. त्याच्यामुळे पहिली फवारणी आपण 8 ते 10 दिवसांदरम्यान घेतलेली होती. त्या फवारणीसाठी आपल्याला एकरी 900 रुपये खर्च आला, म्हणजे आपण पेट्रोल जे फवारायला टाकलं होतं त्या सगळं आपण हा खर्च पकडायला आहे, ती एकर 900 रुपये आपल्याला खर्च आलेला होता. दुसरी फवारणी आपण 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान केली होती. दुसरी फवारणी करण्यामागचा उद्देश होता मित्रांनो, पाणी खाणारी आळी आणि झाडाचा जो फुटवा व्हायचा आहे त्यासाठी आपण फवारणी घेतलेली होती. त्याच्यामध्ये आपण जे काही औषधं वापरली होती त्या व्हिडिओच्या सुरुवातीला पण आपण दिलेलं आहे आणि त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. दुसरी फवारणी आपली 1,500 गेलेली होती. पेट्रोल सगळं खर्च पकडलेला आहे आपण हा, म्हणजे काय पेट्रोल फवारायला पेट्रोल टाकलेला आहे आणि जे काही औषधांचा वापर आपण केलेला होता त्या संदर्भात सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण दिलेलीच होती. तर दुसऱ्या फवारणीचा खर्च आपला 1,500 झालेला होता. आणि 25 ते 30 दिवसाच्या फवारणीमध्ये जे केलेले आपलं नियोजन आहे मित्रांनो, यात काय असतं, चांगला फुटवा निघावा आणि फुलधारणा पूर्व नियोजन, कारण फुल कसं पडायचंय यावर डिपेंड असतं. कारण फुलं जर लहान पडली तर शेंगा आकुडच पडणार आहे असं त्याचं गणित असतं. त्याच्यामुळे फुलांच्या पूर्वीचा जो विकास आहे झाडाचा तो व्यवस्थितरित्या झाला पाहिजे, या संदर्भात आपण काळजी घेऊन 25 ते 30 दिवसाच्या मधली फवारणी केली होती. तिसरी फवारणी आपण 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान केली होती, म्हणजे 40-50 दिवसाच्या दरम्यान तुम्ही ती फवारणी करू शकताय. या फवारणीमध्ये आपण काय केलं तर फुलधारणा जास्ती वाढावा आणि जी फुलधारणा ऑलरेडी झाडावर लागलेली आहे त्याला कुठल्याही आळीनं त्रास द्यायला नको. कारण काय असतं, 40 ते 50 दिवसाचा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये आळी काय करत असते, पानं खाणं बंद करते आणि ते पानं खाणं बंद करून ते फुलाकडे आपला मोर्चा वळवत असते आणि फुलं खायला चालू करते. आपलं जर फुलांचं नुकसान आळीनं केलं मित्रांनो तर त्यात खूप मोठा आपल्याला तोटा होत असतो. या फवारणीमध्ये तुम्ही बुरशीनाशकाचा वापर करू शकता. पहिल्या दोन फवारणीमध्ये बुरशीनाशक आपण वापरले नव्हते मित्रांनो आणि टॉनिकचाही वापर केला नव्हता. आपण टॉनिकचा वापर आपल्या प्लॉटमध्ये कुठल्याच फवारणीमध्ये केलेला नाही, कारण टॉनिकचा जर वापर तुम्ही करायला गेले किंवा नायट्रोजन जर तुम्ही अतिरिक्त जमिनीमध्ये वापरायला गेले किंवा फवारणीच्या माध्यमातून नत्राची तुम्ही उपलब्ध त्याला जे करून द्यायला जर गेले, सोयाबीन भयानक वाढतं. आपल्या आजूबाजूचे प्लॉट कसे वाढलेत हे पण मी तुम्हाला दाखवतो.
भयानक वाढ मित्रांनो होते. ॲक्सेस नायट्रोजन जर सोयाबीनमध्ये जास्त झाला आणि अतिरिक्त टॉनिकची फवारणी जरी सोयाबीनला जास्त झाली तर अतिरिक्त कायिक वाढ ते करत असतं आणि त्याला जे फुटवा फुलधारणा जे काही गोष्टी व्हायच्या त्याच्यामुळे अडथळे येऊन विनाकारण झाडाची हाईट वाढते, त्याला शेंगा फुलं काहीच धरत नाही, विनाकारण आपल्याला फक्त बुसकडच आपल्या शेतामध्ये पडतं, उत्पन्न काहीच निघत नाही. त्याच्यामुळे आपल्याला टॉनिकचा जास्त अतिरिक्त वापर करायचा नाही. आवश्यकता असेल तरच आपल्याला टॉनिक वापर करायचा आहे. आपण तिन्ही फवारण्यामध्ये टॉनिकचा वापर केलेला नव्हता. तर तिसरी फवारणी जी आहे ती आपल्याला 2000 प्रति एकर याप्रमाणे आपल्याला पडली होती. त्याच्यामध्ये पेट्रोलचा खर्च आला, औषधांचा खर्च आला आणि जे काही औषध वगैरे वापरलेले आहेत आपण, म्हणजे सर्व बाबीचा खर्च त्यामध्ये आपण कव्हर केलेला आहे. 2000 रुपये आपला तिसऱ्या फवारणीचा खर्च झालेला होता. चौथी फवारणी आपण 55 ते 60 दिवसादरम्यान घेत आहोत. तुम्ही 55-65 दिवसाच्या दरम्यान करू शकता किंवा 50-60 दिवसाच्या दरम्यान करू शकता. शेंगा भरण्याच्या वेळेस कवळ्या शेंगावर आळीचा अटॅक व्हायला नको. तुम्ही म्हणताल मागं 15 दिवसापूर्वीच आम्ही कोराजनची फवारणी केली होती, डबल फवारणीची काय गरज आहे? काय असतं मित्रांनो, पावसाचं वातावरण. आता माझं फवारणी घ्यायचं नियोजन नव्हतं, पण काय झालं, जडगमध्येच लागल्यामुळं औषधाचा जो झाडावरचा असर आहे तो असर कमी होत असतो. पाऊस भरपूर झाला, जास्त पावसामध्ये काय होतं, औषधाचा असर झाडावरला कमी होतो आणि किडीचा अटॅक झाडावर वाढायला चालू होत असतो आणि जमिनीत अतिरिक्त ओलावा वाढल्यामुळे तर आता आपल्या जमिनीमध्ये आपल्याला काय प्रॉब्लेम आला नाही. आपण BBF तंत्रज्ञानाच्या साहेबांनी पेरणी केली असल्यामुळं त्याच्यामध्ये जी काही सऱ्या आपण पाडल्या त्या सरीच्या माध्यमातून पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. आपण कसं नियोजन केलं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे आणि ज्यावेळेस आपण प्लॉट आपला फिरून दाखवणार आहोत त्यामध्ये पण तुम्हाला ते दिसून जाईल. तर सऱ्यातनं पाणी निघून गेल्यामुळे आपल्याला तेवढं काय अशी अडचण नाही. ज्याची पण सपैला पेरणी आहे किंवा ज्याचं समजा जरा थोडंसं खड्ड्यामध्ये राहणं आहे त्या रानामध्ये पाणी लागून खूप प्रॉब्लेम होत असतात, त्याला बुरशीनाशकाचा वापर करणं खूप महत्त्वाचा विषय असतो. तर शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला चांगलं बुरशीनाशकही वापरणं आवश्यक आहे. चौथ्या फवारणीचा खर्च साधारण आपल्याला मित्रांनो 2400 रुपये प्रति एकर याप्रमाणे गेला. याच्यामध्ये पेट्रोल, औषध सर्व खर्च आपण पकडलेला आहे. तर आजपर्यंत आपल्याला 4 फवारण्यामध्ये 6900 म्हणजे 7000 रुपये आपला आतापर्यंत खर्च झालेला आहे. तुम्ही म्हणताल 4 फवारण्या परवडताल का? तर मित्रांनो काय असतं, सिच्युएशननुसार परिस्थिती बघून आपल्याला फवारण्या करायच्या असतात, जेणेकरून उत्पन्न 4 दाणे वाढले ना मित्रांनो नक्कीच आपला त्यामध्ये फायदा होतो. तुम्ही म्हणताल भाव किती आहे तुला माहिती आहे का हे ते, आता भाव मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे. भाव का मिळत नाही हे बी सगळ्याला माहिती आहे, पण सगळे कळून आंधळे झालेले आहेत मित्रांनो. शासनाकडे काय आहे, असल्या लाडक्या बहिणीच्या असल्या फालतू योजना दिल्यामुळं शासकीय सबसिडीमधनं भरपूर विनाकारण शासन पैसा खर्च करते. आपल्याला वाटतंय की आपल्याला शासन मदत करायला एका हातानं काढते आणि एका हातानं देत आहे. सोयाबीनचा भाव कमीत कमी 10,000च्या पुढे असायला पाहिजे, तर ती 4 आणि 5 हजारांनी विकायची वेळ आहे आपल्यावर. परिस्थिती भविष्यात सुधरेल, पण आपण आपलं उत्पन्न वाढवणं हे तर खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. जेवढं उत्पन्न आपण जास्त निघेल तेवढा आपला फायदा होतो. कारण बऱ्याच जणांची बोंब अशी होईल, एक आणि दोन फवारणी ते ॲडजस्ट करतात किंवा काही जण मारीतच नाहीत, मग घातलेला खर्च सुद्धा त्यांचा निघणं मुश्किल होऊन जातं. आपण खर्च जास्त करत नाहीत, फक्त सिच्युएशन बघून परिस्थितीनुसार आपण खर्च करत असतो आणि आपल्या पिकाचं आपण उत्पादन चांगल्या रीतीने घेत असतो. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.